Audio Jungle. Audio Jungle.
Bhajpa Ambernath पश्चिम मंडळ 1च्या चिटणीसपदी तंगराज नाडार यांची निवड. जिल्हाध्यक्ष नंदू परब व प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहराच्या वतीने पदनियुक्ती सोहळा नुकताच संपन्न झाला. या सोहळ्यात शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांच्या विविध पदांवर नियुक्त्या करण्यात आल्या. तर भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ पश्चिम मंडळ 1 शहर अध्यक्ष लक्ष्मण पंत यांच्या मार्गदर्शनाखाली तंगराज नाडार यांची भारतीय जनता पक्षाच्या अंबरनाथ पश्चिम मंडळ 1च्या चिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. तसे नियुक्तीपत्र भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब व प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. तंगराज नाडार यांची भाजपा अंबरनाथ पश्चिम मंडळ 1च्या चिटणीसपदी निवड झाल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तंगराज नाडार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, माझ्यावर जी पक्षाने जबाबदारी दिलेली आहे ती मी योग्य रीतीने पार पाडेल व पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करीन. मी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील, लक्ष्मण पंत व समस्त भाजपा पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करतो, असेही त्यांनी सांगितले.